तर आपल्याशी श्रावण देवरे, ओबीसी नेता आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार श्रावणजी. सर्वोच्च न्यायालयाने क्युरेटिव्ह पिटिशन ही स्वीकारलेली आहे, मराठा समाजाला त्यामुळे मोठा दिलासा मिळतोय, आपली प्रतिक्रिया?
हा, क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारण्यासाठी काही निकष असतात.
जी
आता सुप्रीम कोर्टाने 5 मे 2021 रोजी जो मराठा आरक्षणावरचं जे जजमेंट दिलेलं आहे त्या जजमेंटमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की गायकवाड आयोगाच्याच आकडेवारीनुसार मराठा समाज हा पुढारलेला समाज आहे आणि त्यामुळे त्याला सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला वर्ग म्हणता येत नाही आणि म्हणून ओबीसीचं काय कोणतंच आरक्षण मराठा समाजाला मिळू शकत नाही, असा स्पष्ट निकाल सुप्रीम कोर्टाने 5 मे 2021 रोजी दिल्यानंतर तर 2021, 2022 आणि आता हे 2023 या 2 वर्षामध्ये असा काय आमूलाग्र बदल झाला आहे मराठा समाजाच्या सामाजिक आणि शैक्षणिक परिस्थितीमध्ये की जेणेकरून ही क्युरेटिव्ह पिटिशन सुप्रीम कोर्टाला स्वीकारावी लागली.
जी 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 जी
अत्यंत चुकीचं आहे.
जी
या 2 वर्षामध्ये मराठा समाजाच्या परिस्थितीत जर फरक पडला असेल तर उलट त्यांचं सरकार आल्यामुळे उलट त्यांची पुढारलेली अवस्था अधिक पुढारलेली झाली आहे, यात काही वाद नाही.
जी जी
आणि मग पुढारलेला समाज जर अधिक पुढारलेला झाला असेल तर त्याची क्युरेटिव्ह पिटिशन स्वीकारणं हे अत्यंत चुकीचं आहे. परंतु अलीकडे RSS BJPचं सरकार Maharashtra त आल्यामुळे त्याच्या दबावाखाली कदाचित सुप्रीम कोर्टाने ही क्युरेटिव्ह पिटिशन दाखल करून घेतली असणार, यात वाद नाही.
जी
कारण अलीकडे सुप्रीम कोर्ट सुद्धा RSS BJPच्या आदेशाने चालता आहे अशी शंका घ्यायला जागा आहे. EWSच्या बाबतीत सुद्धा सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तोही RSS BJPच्या दबावाखाली दिला.
जी
राम मंदिराचा निकाल, 300 काश्मीरचा 307चा निकाल, हे सगळे जे अलीकडे निकाल येत आहेत सुप्रीम कोर्टाचे हे RSS BJPच्या दबावाखाली घेतले जात आहेत आणि त्यामुळे मराठा क्युरेटिव्ह पिटिशन जी स्वीकारली गेली आहे ती सुद्धा RSS BJPच्या दबावाखाली स्वीकारली गेलेली आहे असं आमचं स्पष्ट मत झालेलं आहे.
जी देवरेजी, मात्र मनोज जरांगे हे सोयरे या शब्दावरती अडलेले आहेत आणि ओबीसीतूनच आरक्षण मिळावं अशी त्यांची भूमिका आहे. आता सरसकट आरक्षण नको, ओबीसीतून आरक्षण हवंय असं ते म्हणतायत. आपली प्रतिक्रिया?
नाही, आता ते सोयरे सोयरे जे म्हणतायत ना, आता त्यांनी खरं म्हणजे ते पानिपतच्या युद्धामध्ये जे काही इकडनं मराठी गेले ते बलुचिस्तानपर्यंत पसरले, पाकिस्तानमध्ये पसरले आणि काही अमेरिकेत पण गेलेले आहेत काही त्यांचे सोयरे. तर त्यांनी आता जरांगेने असा आदेश दिला पाहिजे की जगातल्या सगळ्या मराठ्यांना माझे सोयरे म्हणून आरक्षण देऊन टाका. जो बायडनला आदेश द्यायला पाहिजे, रशियाच्या पुतीनला आदेश दिला पाहिजे, जर तुम्ही 24 डिसेंबरच्या आत रशियाच्या आणि अमेरिकेच्या मराठ्यांना जर आरक्षण दिलं नाही तर मी 24 डिसेंबरनंतर जो बायडनला बी पाहून घेईल आणि रशियाच्या पुतीनला पण पाहून घेईल 24 डिसेंबर नंतर.
जी
असं काहीतरी दम जरांगेने दिला पाहिजे.
जी
कारण आता फार डोक्यावरून पाणी चाललं आहे. इतके फाजील लाड जे पुरवले जात आहे जरांगेचे, ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे आणि शर्मनाक गोष्ट आहे Maharashtra शासनाच्या दृष्टीने.
जी जी मनोज जरांगे यांची सभा होतीये नुकतीच आणि ते म्हणाले की भुजबळांच्या मनात विष आहे आणि म्हणून ते टोलेबाजी करतायत. आपली प्रतिक्रिया?
मग जरांगे सुरुवात जरांगेकडून झालेली आहे. जरांगेने वास्तविक भुजबळ साहेब काही बोलत नव्हते या सगळ्या मराठा आरक्षणाच्या विषयावर, तरी सुद्धा जरांगेने भुजबळांच्या विरोधात टीका टिप्पणी सुरू केली, त्यांना आरेकारीची भाषा केली, उद्धट उद्धट भाषा केली आणि संस्कार नसलेलं पोरग जसं काही बडबडतं त्या पद्धतीने जरांगे दररोज काहीतरी बडबडत असतो भुजबळ साहेबांच्या विरोधामध्ये.
जी जी
तर ही फार वाईट गोष्ट आहे आणि त्यामुळे भुजबळ साहेबांना त्याला काहीतरी उत्तर द्यावंच लागतं, नाईलाज असतो. जर तुम्ही काहीच बोलले नाही, जर काहीच उत्तर दिलं नाही तर हे जे काही हिंसाचार त्यांनी केला मधल्या काळामध्ये, जे काही रानटी आणि क्रूर कृत्य केलं या मराठा गुंडांनी, तर त्याला तर उत्तर दिलंच पाहिजे, नाहीतर मग ते सगळीकडे हिंसाचार पसरेल.
जी
त्याला उत्तर दिलं पाहिजे, त्याला रोखलं पाहिजे आणि म्हणून भुजबळ साहेबांना त्या पातळीवर जाऊन त्याला उत्तर द्यावं लागतं, टोले हाणावे लागतात.
जी जी धन्यवाद देवरेजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल. मराठा आरक्षणावर पुनर्विचार याचिका ही आता स्वीकारण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाकडून ही याचिका स्वीकारल्याने मराठा समाजाला दिलासा मिळाला.